श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. दररोजची देवपूजा करताना कोणते स्तोत्र म्हणावेत किंवा कोणते मंत्र म्हणावेत हा प्रश्न आपल्या बऱ्याच ताई व दादांना पडतो. आणि बऱ्याच वेळेस काय होतं की देवपूजा करणं म्हणजे देवांना आंघोळ घातली की काम झालं, माझी देवपूजा झाली, असं बऱ्याच ताई व दादांचं असतं. म्हणजे ते काय करतात, एकीकडे देवांना स्नान घालत असतात, देवपूजा करत असतात आणि दुसरीकडे आपलं तोंड चालू असतं, घरातल्यांशी गप्पा मारणं किंवा दुसरीकडून कोणीतरी काही लाऊडस्पीकरवर फोन ठेवलेला आहे, आपण कंटिन्यू मध्ये बोलणार नाही पण त्यांचं ऐकत असतो, मध्येच एखादा शब्द बोलत असतो किंवा घरामध्ये काही कामं असते त्यांना सांगणं, म्हणजे आपल्या हाताने तर काम चालू चालू आहे देवपूजा करण्याचं, पण आपलं मन जे आहे, आपलं डोकं जे आहे ते दुसरीकडे आहे. मग आपण म्हणतो मी देवपूजा करते, मी हे करते, मी ते करते, पण मला याचा काहीच फायदा होत नाही. मग आपण स्वतःनच विचार केला पाहिजे की अशी देवपूजा करण्याला काही अर्थ आहे का? भलेही तुम्ही म्हणजे अगदी पाच मिनिटांमध्ये तुमची देवपूजा उरका, पण ते जे पाच मिनिटं आहेत तुम्ही अगदी मनाने आणि शरीरा शरीराने सुद्धा तुम्ही तिथे उपस्थित राहा. तुमचं मन जे आहे ते तुम्ही एकाग्र करा कमीत कमी त्या पाच मिनिटांसाठी तरी. तर ती आहे खऱ्या अर्थानं आपली देवपूजा. आता देवपूजा करताना सर्वात अगोदर आपण देवांना स्नान घालताना सुद्धा सर्वात अगोदर गणपती बाप्पांना घ्यायचं आहे. जे काही पाट असेल, चौरंग असेल, तामणामध्ये तुम्ही ठेवलेला असेल किंवा पेला ठेवला असेल उलटा करून, त्यावर सुरुवातीला गणपती बाप्पांना आपल्याला आसन द्यायचं आहे, त्यांना स्नान घालायचं आहे आणि त्याच्यानंतर पासून मग आपले जे देव आहेत त्यांना आपल्याला स्नान घालायचं आहे. मग गणपती बाप्पा सुरुवातीला म्हटल्यानंतर सुरुवातीला आपल्याला वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरुमे देव सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्र म्हणायचा आहे. हे हा जो मंत्र तुम्हाला येत नसेल तर ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. आता इथे कमेंट येईल की ताई किती वेळा म्हणायचा. बघा किती वेळा म्हणायचा असं काही नाही, तुम्हाला जेवढा वेळ वाटतं ना की मला म्हणायचं आहे, म्हणजे मोजण्याची आवश्यकता नाहीये, तुम्ही तेवढा वेळ म्हणू शकता. पण तुम्हाला मोजायचंच असेल तर कमीत कमी पाच वेळा तरी आपल्याला ओम गण गणपतये नमः हा मंत्र जो आहे तो म्हणायचा आहे. आणि त्याही पेक्षा महत्वाचं, देवपूजेला सुरुवात करण्यापूर्वी, देवपूजे म्हणजे अगदी देवांची आपण फुलं काढण्या अगोदर, सगळं हे करण्या अगोदर सुद्धा आपल्याला देवासमोर दिवा लावायचा आहे आणि त्यानंतरच देवपूजेला सुरुवात करायची आहे. कारण कोणतंही व्रत असू द्या, वैकल्य असू द्या, देवपूजा असू द्या, ती जेव्हा आपण अग्निदेवतेच्या साक्षीने करतो तेव्हाच देवता त्याचा स्वीकार करतात असं म्हटलं जातं. त्यामुळे सुरुवातीला दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आता आपण गणपती बाप्पांचा मंत्र म्हटला, त्यानंतर आपल्याला देवीचा मंत्र म्हणायचा आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आता हा पण हे किती वेळा म्हणायचे हे तुम्ही विचारू नका, आपल्याला वाटतं तेवढ्या वेळा म्हणू शकता. कमीत कमी तुम्ही एक वेळा म्हटलं तरी चालेल, तुम्ही पाच वेळा म्हटलात तरीही चालेल, किंवा तुम्हाला हवं तेवढ्या वेळा तुम्ही म्हणू शकता. किंवा तुम्ही सर्व देवी देवतांना आंघोळ घालताना, स्नान घालताना तुम्ही पुरुष सूक्त म्हणून तुम्ही देवी देवतांना स्नान घालू शकता, श्री सूक्तम म्हणत तुम्ही स्नान घालू शकता. किंवा ज्या देवाला तुम्ही स्नान घालताय, आंघोळ घालताय तर त्या देवाचा तुम्ही मंत्र म्हणू शकता. जसं की आता गणपती बाप्पांना स्नान घालताय तर ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः. तुमच्या कुलदेवीच्या टाकाला तुम्ही स्नान घालताय किंवा कुलदेवीच्या मूर्तीला स्नान घालताय तर ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः असं तुम्ही म्हणू शकता. तुम्ही जेव्हा स्वामींना स्नान घालताय तेव्हा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. जेव्हा तुम्ही बाळकृष्णाला स्नान घालताय तेव्हा ओम नमो भगवते वासुदेवाय असंही तुम्ही म्हणू शकता. किंवा तुम्ही सुरुवातीला आपण गणपतीचं म्हटलं, वक्रतुंड महाकाय म्हटलं, गणपती स्तोत्र म्हटलं, त्यानंतर आपण देवीचं सर्व मंगल मांगल्य म्हटलं, त्यानंतर तुम्ही श्री सुक्तम म्हणू शकता. म्हणजे जोपर्यंत आपण देवांना आंघोळ घालतोय, त्यांना गंध वगैरे फुल हे सगळं करतोय, तोपर्यंत जर तुम्हाला श्री सुक्तम पाठ असेल तर तुम्ही श्री सुक्तम म्हणू शकता. किंवा तुम्हाला तुमच्या कुलदेवीचं एखादं स्तोत्र येत असेल तर कुलदेवीचं तुम्ही स्तोत्र म्हणू शकता. तुमच्या कुलदैवताचं स्तोत्र तुम्हाला येत असेल तर ते तुम्ही म्हणू शकता. किंवा जे कोणतं स्तोत्र तुम्हाला पाठ आहे ते तुम्ही अगदी देवांना फुलं वगैरे अर्पण करेपर्यंत तुम्ही कंटिन्युटीमध्ये म्हणू शकता. अतिशय उत्तम राहील. पण आपली देवपूजा झाल्यानंतर आवर्जून प्रत्येकाला, म्हणजे तुम्हाला मला अगदी प्रत्येकाला आपली देवपूजा झाल्यानंतर आपल्या कुलदेवीचा जो मंत्र असेल, प्रत्येकाची बघा कुलदेवी ही वेगवेगळी असते, तर तुमच्या कुलदेवीचा जो कोणता मंत्र असेल तो आपल्याला कमीत कमी एक माळ जो आहे तो आपल्याला जपायचाच आहे, तो मंत्र म्हणायचाच आहे. कारण कुलदेवीची सेवा नित्य नियमाने दररोज जसं आपण महाराजांची नित्यसेवा करतो तसं आपल्या कुलदेवीची सुद्धा नित्यसेवा आपल्या घरामध्ये होणं आवश्यक आहे. कारण कुलदेवीचा आशीर्वाद जर आपल्यावर असेल, आपल्या कुटुंबावर असेल तर उद्योगधंदा, व्यवसाय असू द्या, नोकरी असू द्या, आपल्या मुलाबाळांचे लग्न असू द्या, त्यांचं करिअर असू द्या, संतान प्राप्ती असू द्या, अगदी प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला यश मिळत असतं. त्यामुळे कुलदेवीच्या मंत्राची एक माळ, हा आपण स्नान घालताना ते वेगळं, पण देवपूजा झाल्यानंतर एक माळ घेणं अतिशय गरजेचं आहे. आणि माता लक्ष्मीची सुद्धा एक माळ घेणं अतिशय गरजेचं आहे. तुम्ही कोणताही मंत्र म्हणा माता लक्ष्मीचा, श्रीम असेल किंवा ओम श्रीम नमः असेल किंवा कमलात्मक मंत्र असेल, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः हा मंत्र असेल, तुम्ही कोणताही एक माळ जो आहे कोणत्याही मंत्राचा माता लक्ष्मीचा जप करू शकता. एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा. आणि तुम्हाला एक माळ जर शक्य नसेल तर तुम्ही कमीत कमी एकावन्न वेळा किंवा एकवीस वेळा तर सकाळी आवर्जून तुमच्याकडे वेळ नसेल तर म्हणायचं आहे. आणि दिवसभरामध्ये अगदी सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत किंवा सर्वात उत्तम संध्याकाळी जी दिवे लागण्याची वेळ असते त्यावेळेला तरी किमान आपल्या कुलदेवीचा एक माळ जप आणि माता लक्ष्मीचा एक माळ जप जो आहे तो आपल्याला घ्यायचाच आहे. आणि जी नित्यसेवा तर आपण जी करत असतो तर ती तुम्ही तुमच्या वेळेनुसार जसं तुम्ही करता त्या पद्धतीने करू शकता. इथे आपलं देवपूजा करताना काय म्हणायचं हे सुरू आहे, तर हे हे म्हणायचं आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने श्री सुक्तम जेव्हा तुम्ही समजा देवांना आंघोळ घालताना, स्नान घालताना श्री सुक्तम म्हटलं तर तुमची देवपूजा झाल्यानंतर जेव्हा तुम्ही कुलदेवीचा एक माळ मंत्र घ्याल, जेव्हा तुम्ही आपल्या माता लक्ष्मीचा एक माळ मंत्र घ्याल, तर तेव्हा तुम्ही एक वेळा व्यंकटेश स्तोत्र किंवा एक वेळा तुम्ही विष्णू सहस्त्रनाम सुद्धा पठण करू शकता, जर तुम्हाला ते येत असेल आणि ते मुखपाठ असेल तर, आणि तुम्हाला तेवढा वेळ असेल तर. पण एवढा वेळ नसेल तर किमान तुम्ही म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय तर हा पण बाळकृष्णांना स्नान घालताना मंत्र जो आहे तो आवर्जून आपल्याला म्हणायचा आहे. कारण माता लक्ष्मी सोबत भगवान श्री हरी श्री विष्णूंची सेवा होणं सुद्धा अतिशय गरजेचं आहे. कारण धनप्राप्तीसाठी आपण माता लक्ष्मीची सेवा करतो, तिची आराधना करतो, पण त्याच लक्ष्मीनं आपल्या घरामध्ये स्थिर राहावं यासाठी भगवान श्री हरी श्री विष्णूंची सेवा करणं, त्यांची उपासना करणं गरजेचं आहे. म्हणून ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र सकाळी देवपूजा करताना आवर्जून म्हणायचा आहे. आणि सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आपण विष्णू सहस्त्रनाम किंवा व्यंकटेश स्तोत्राचा पाठ जो आहे कमीत कमी एक वेळा तरी ते आपण आपल्या घरामध्ये म्हणायचं आहे. तर या पद्धतीने हे साधे सोपे जे मंत्र आहेत तुम्हाला ज्या पद्धतीने तुम्ही म्हणू शकता किंवा तुम्हा जे म्हणताना तुमचं मन एकाग्र होईल. आता मी हे मंत्र तुम्हाला हे स्तोत्र म्हणायला सांगितले, पण हे म्हणत असताना तुम्हाला पूजा करणं अवघड जात आहे, तुमचं मन एकाग्र होत नाहीये, तर तुम्ही म्हणू नका. कोणताही एक मंत्र असेल तो म्हटलं की तुम्हाला अगदी मन तुमचं एकाग्र होतं, पूजा करण्यासाठी तुम्हाला खूप आनंद वाटतो, तर तुम्ही फक्त तो मंत्र म्हटला तरीही चालेल. कारण कोणत्याही देवाला, कोणत्याही गुरुला आपण त्यांची काय सेवा करतोय आणि किती मनापासून करतोय हे गरजेचं आहे. मी ज्या पद्धतीने करते त्याच पद्धतीने तुम्ही करावं असं नाही, प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असू शकते, पण त्या पद्धतीशिवाय तुम्ही किती किलो फुलं अर्पण करताय, तुम्ही आज किती म्हणजे गजरे अर्पण केले का फुलं फुलं अर्पण केले, तुम्ही किती मोठी रांगोळी तुम्ही काढली, याच्यापेक्षा तुम्ही जे स्तोत्र मंत्र म्हणता एकच मंत्र म्हणा, पण तो अतिशय मनापासून अंतकरणापासून म्हणा, मन एकाग्र करून म्हणा, नक्कीच आपल्या ज्या देवी देवता जे आहेत ती आपल्या पूजेचा देवपूजेचा स्वीकार करतील. कारण जे आपण एकच मंत्र म्हणतोय ते आपण अंतकरणापासून म्हणतोय, नाही तर हे सगळे मंत्र आपण म्हणतोय आणि आपलं तिथे मनच नसेल एकाग्र, आपलं मन लागतच नसेल देवपूजेमध्ये, तर त्या सेवेला, त्या मंत्राला, स्तोत्राला काहीच अर्थ नाहीये. त्याच्यामुळे तुमच्या पद्धतीने तुम्हाला जे वाटतं त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. मी जे करते तेच बरोबर आणि तुम्ही जे करताय ते चुकीचं, किंवा तिसरं जे करताय तेच बरोबर, चौथं जे करताय ते चुकीचं, असं अजिबात नाही. प्रत्येकाची पद्धत ही त्याच्या त्याच्या परीने योग्यच आहे, पण मनापासून आणि अंतकरणापासून करणं गरजेचं आहे. म्हणजे नक्कीच जे काही आपले देव आहेत, गुरु आहेत, कुलदेवी आहे, कुलदैवत आहे, ती आपली सेवा स्वीकारतात. श्री स्वामी समर्थ.